गोव्यातील प्रसिद्ध लईराई देवीच्या यात्रेमध्ये चेंगराचेंगरी झाली. 6 जणांचा यामध्ये मृत्यू झाला. अनेक भाविक गंभीर जखमी झाले आहेत. गोव्यामधील दुःखद घटना समोर आहे. गोव्यातील प्रसिद्ध लईराई देवीची यात्रा भरते आणि या यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक त्या ठिकाणी असतात. गर्दी मोठ्या प्रमाणात होती, त्यामुळे चेंगराचेंगरी झाली आणि यामध्ये 6 जणांचा मृत्यू झाला. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी अनिल पाटील आपल्यासोबत जोडले. अनिल, 6 जणांचा चेंगराचेंगरीमध्ये मृत्यू झाला आहे, धक्कादायक अशी घटना आहे. अन्य कोणी त्यामध्ये भाविक जखमी आहेत का? काय अपडेट?
कुंड असतो तो 12 वाजता पेटवला जातो आणि 12 नंतर या यात्रेला सुरुवात होते. ही यात्रा रात्रभर सुरू असते आणि पहाटेच्या सुमारास देवदर्शनासाठी, देवीच्या दर्शनासाठी लोक आत जात असताना ही घटना घडलेली आहे. यामध्ये चेंगराचेंगरी झाली सुरुवातीला आणि लोक खाली पडले आणि त्या खाली पडलेल्या लोकांमधून परत भाविक वर जात राहिले. चेंगराचेंगरी होती मोठी आणि यामध्ये जवळजवळ 7 भाविकांचा मृत्यू झाला आहे. 7वा जो भाविक होता तो त्याला रुग्णालयात भरती करण्यात आलं होतं आणि त्यावेळी त्याचा मृत्यू झालेला आहे. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे आणि जे जखमी आहेत त्यांना म्हापसा येथील रुग्णालयात भरती करण्यात आलेले आहेत. काही जणांना गोवा वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात पण भरती करण्यात आलेलं आहे. करण,
नक्कीच अनिल, आपण पाहतोय की यामध्ये एकंदरीत 6 जणांचा मृत्यू झाला आहे, चेंगराचेंगरीचा गंभीर प्रकार घडला आहे. साधारण किती भाविक त्या ठिकाणी उपस्थित होते?
साधारणपणे ही जी यात्रा आहे ही सर्वात मोठी यात्रा आहे. राज्यभरातून लोक या यात्रेला येतात. ही यात्रेमध्ये साधारणपणे 3-1 लाख लोक एका वेळेला जमा होतात. यासाठी प्रशासनाची तयारी असते. ही यात्रा खूप मोठी यात्रा आहे आणि त्यामुळं खूप लोक जमा होतात. साधारणपणे 2 ते 2.5 2.75 लाख लोक एका वेळेला जमा होतात. हा जो होमकुंड आहे हा होमकुंड पाहणं लोकांना खूप महत्वाचं वाटतं. त्यामुळे या होमकुंडाचं दर्शन घेणं, देवीचं दर्शन घेणं यासाठी रात्रभर लोक जागे असतात.
नाही अनिल, आपण असं म्हणालात की नेहमी 2 ते 2.5 लाख भाविक त्या ठिकाणी दर्शनासाठी रांग लावतात, गर्दी असते. मात्र यंदा ज्यावेळी चेंगराचेंगरी झाली त्यावेळी साधारण आकडेवारी किती होती? कारण हा गंभीर प्रकार घडला, यामध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय आणि त्यावेळी काही म्हणजे व्यवस्थापनामध्ये काही चुका झाल्यात का?
ही घटना रात्रीची आहे, पहाटेच्या सुमाराची घटना आहे. त्यामुळे रात्री अंधार एक महत्वाचा अडथळा असतो सगळ्या ह्या बारकाईंच्या छोट्या गोष्टींमध्ये. मात्र प्रशासनानं गेली 3 दिवसांपासून तयारी केलेली होती. यात्रा 3 दिवसांपासून सुरू झालेली आहे, 4 दिवसांपासून सुरू झालेली आहे. खरं तर या देवीचे जे धोंड असतात, जे भक्त असतात ते महिनाभरापासून व्रतस्थ होतात, स्वतंत्र होतात आणि त्यामुळं ते लोक या यात्रेमध्ये येतात. त्यामुळे जे धोंड लोक असतात ते त्या लोकांची पहाटेपासून होमकुंड पेटवल्यापर्यंत पासून तिची तयारी सुरू होते. देवदर्शन महत्वाचं असतं, परत त्यामध्ये स्नान, स्नान नंतर परत देवदर्शन. ही यात्राच रात्रभराची यात्रा आहे. त्यामुळे रात्री अंधारामध्ये घडलेली ही घटना आहे. त्यामुळं प्रशासनाला लगेचच हे करता येणार नाही, पण प्रशासनाची सुद्धा योग्य ती काळजी घेणं गरजेचं होतं. अर्थात 3 दिवसांपासून उत्तर गोवा पोलीस यावरतीच काम करतायत की देखरेख ठेवतायत. ठिकठिकाणी त्यांनी पोलीस डिप्लॉय केलेले आहेत. यात्रेकडे येणारे जे मुख्य मार्ग होते तेही बंद करण्यात आलेले होते. मात्र दुर्दैवाने ही घटना घडलेली आहे. करण,
नक्कीच अनिल, आपण हे दृश्य सुद्धा पाहतोय, त्यामध्ये काही रुग्णांवरती सध्या उपचार सुरू आहेत, काही व्यक्तींवरती जखमी झालेले आहेत. त्यांची सध्या नेमकी प्रकृती कशी आहे, उपचार कुठे सुरू आहेत?
चेंगराचेंगरी मोठ्या प्रमाणात झाली आणि चेंगराचेंगरीमध्ये खूप भाविक जखमी झाले. त्या जखमींचा नक्की आकडा किती आहे हे बी आतापर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र जवळच म्हापसा नावाचं हॉस्पिटल आहे, जिल्हा रुग्णालय आहे, तिथं काही लोकांना भरती करण्यात आलेलं आहे. त्याशिवाय पणजी जे मध्ये जे रुग्णालय आहे, गोवा वैद्यकीय महाविद्यालयाचं रुग्णालय, तिथंही लोकांना आणण्यात येतं. या दोन्ही ठिकाणी विशेष दक्षता असा स्वतंत्र रूम करून त्यांच्यावरती उपचार केले जात आहेत. त्यामुळे उपचाराची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकीकडे मुख्यमंत्र्यांनी दोन्ही ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केलेली आहे. डॉक्टरांना सूचना दिलेल्या आहेत की कशा प्रकारे किती लोकांचे जे जरी भाविक जास्त वाढले तरी त्यांची काळजी घ्या असं सूचना दिलेले आहेत. मुख्यमंत्री आहेत, काही आमदारही स्थानिक आहेत, ते काही घटनास्थळी आहेत, काही रुग्णालयामध्ये आलेले आहेत.
नक्कीच अनिल, आपल्याशी आपण असेच जोडलेले राहा. गोव्यातील प्रसिद्ध लईराई देवीच्या दर्शनाच्या ठिकाणी हा गंभीर असा प्रकार घडला आहे, ज्यामध्ये चेंगराचेंगरी झाली. भाविकांची संख्या ही नेहमीच तिथे मोठ्या प्रमाणात असते, साधारण 2 ते 2.5 लाख भाविक त्या ठिकाणी उपस्थित असतात.
एक्झॅक्ट लायक कितें जालां जाणा, थंयसर एक शॉप आसा, तेगे सायडीसून लोक येताले आनी सायडीन लोक लायनीक रावल्ले होमखणान वचपाक. सो तेंचें कितें तरी जालें थंयसर, म्हणल्यार कितें तरी म्हणल्यार वाद जावंक ना, लायक धुकला धुकली जाली आनी तितून ते मागीर तेंच्या भितर झगडी जाली.
कितें वाद जालो?
सो झगडी म्हणल्यार धुकला धुकली जाली आनी प्रेजन तो पडले धोंडा भितरूच सगळे जाण पडले आनी इतलोच जाला आनी कितें ना.
धोंडा भितरूच. ओके ओके. आनी मागीर
मागीर थंयसर खूब जाणां लोकां पडलेली, तांकां मागीर सगळ्यांक हाडली आमी.
सगळ्यांक हाडली. ऑलमोस्ट कितले धोंड इंजर्ड आहा हितून?
ऑलमोस्ट 15च्या वयर आसतले इंजर्ड.
इंजर्ड. आनी डेड कोण कितले जाण आहा?
डेड आहा कोण?
आं,
कोण मरण पावलो म्हणून आयकला, ही खरी गजाल?
4 जाणां सद्या आहा 4
चार जाण,
4 जाण मरण पावलो अशें इन्फॉर्मेशन आहा. कोण कितल्यांचो, बायलांचो कितलो समावेश आहा हितून?
2 जाणां बायलां आसा,
दोन बायलां.
दोग,
एकलो चेडो आनी एकलो जाणटो आनी एकलो जाणटो.
एकलो चेडो, एकलो जाणटो, म्हणजे टोटल आंकडो कळोंक ना.
ना, सारकें खबर ना, बट 4 जाणां शुअर
पुलीस आहा आतां थंय स्पॉटाचेर आसा.
थंय आसा.
ओके
तेंच्या वांगडाच आमी येयल्ले, आमी सगळ्यांक म्हणल्यार पुलिसांच्याच व्हॅनान आमी हांगासर घेवन येयले.
ओके.
गोव्यातील ही संपूर्ण घटना मुख्यमंत्री प्रमोद सावंतांकडून जखमींच्या प्रकृतीची आता विचारपूस सुद्धा करण्यात आलेली आहे. गोव्यातली ही घटना आहे, यामध्ये चेंगराचेंगरी झाली आहे. चेंगराचेंगरीमध्ये 6 जणांचा मृत्यू झालाय, 15 पेक्षा अधिक जण यामध्ये जखमी आहेत.